आता हे कपडे कसं आहेत बघ माझं.
झाली आता लोकांना सवय तुला अशी वागायची.
हो.
बोल, आज काय आहे?
थांब, आठवत आली. आज आमच्याकडं बारशी म्हणून बोलतात, एकादशी धरतात आणि पंढरपूरला लोक जातात. ते आज कालची एकादशी झाली, मग आज द्वादशीला ते पंढरपूरचे लोक येतात आणि मग आल्यावर आपल्या तुळशीची लग्न लावायची असतात, म्हणून सारवान समकान सगळा घरादाराची साफसफाई करायला लागते, म्हणून करायची.
ओके. आज तुळशी लग्न, मग आता शेण सारवून झाल्यावरती काय करायचं? रांगोळी काढायची.
हां, शेण सारवून झालं की रांगोळी काढायची, त्याच्यामध्ये आपल्या तुळशीला नवरा नवरी करायची, ऊस आणायचा, चिंच आणायची, आवळा आणायचं, ते त्याच्यात टाकायचं, दिवं भरपूर लावायचं आणि सगळीकडं उजेड करून ठेवायचं, असं आहे.
ओके.
आता जे सारवलं नाही संध्याकाळी सुकणार नाही, म्हणून आता सारवायला घेतलं आणि मग आपलं पाय भरते.
ओके, चालेल, चला.
मग तिथे चला, कुठे लगेच जाते?
नाही, चला शेण सारवूया असं.
हां, असं. म्हणून मी इकडनं सारवून घेते. काल तुळस बिळस धुवली शाप, इकडनं फक्त सारवून घेते आणि मग तिथे तुला हाताने सारवायला पाहिजे ना.
हो.
हा, मग मी हाताने पण सारवते. तू काय बोलशील आधी आकाशात उडी मार तरी मी मारीन.
घे बाय माझी.
हा.
हा.
असा बघ, असा पसरवायचा.
हा.
ऐकलं?
हा.
असं पसरवायचा आणि पसरवून झाला ना, ते असं पसरवून झाला, पसरवलास ना की असं पसरवायचा.
हा.
मी पसरवलास ना त्या बघ असा करायचा. ऐकलास?
ओके.
असं करायचं, पसरवायचा आणि मग असं करायचं, म्हणजे ते निकवून घ्यायचं असं.
ओके.
लगेच इथं बघ, चप्पल आता जा.
काय राहू दे ना.
नाही नाही, घाल चप्पल.
हा, संध्या घे घे. काय चपला बिपला नाटक लाड
काय राहू?
पाणी.
नको करू.
हा?
लाड नको करू, करून दे.
हा, आता ओके, चलो.
घे, कर.
काय करायचं आता?
कर. ट्रायल कर, कर, कर.
असं असा हात आणि हात असा हात आणि हा पसरव.
बरोबर ठेव पूर्ण.
हा.
बरोबर आहे काय?
हा, बरोबर आहे. आता सगळीकडे असं निकवून टाक. सांगतो बघ, असा आहे ना असा.
हा.
असा ते असा तलाटन करायचा असा.
अच्छा.
तिकडनं घे सगळा.
बघ.
हे तो तिकडे शेण राहिलाय तिकडनं घे. अजून त्याला तू कुशी करतेस. असा असा घे, घे अजून शाप.
हा. आणि एका साईड.
असा तशी घे. अजून अजून जरा द्या, दाब दाब आणि असा घे असा.
बघ.
बरोबर आहे.
<laughs> ठीक आहे, okay, first time, everything happens for the first time, but ठीक आहे, गुड एक्सपिरियन्स.
First time.
आता मी सांगणार आहे, गौरान सगळा हातात मग अंगणात हरवला नाही.
नको बाई,
सगळं बाई टिपक्याची रांगोळी बाई जंगल फुले दी, तुझी माझी जमली जोडी आता शेतकरी बायो.
टिमक्याची चोली, टिपक्याची रंगोली नाही.
रांगोळी करायची आपण टिपक्याची चोली करायची पेक्षा. फुलं घालून दिसते कशी बघा. हा बघ.
ही गुलाबो,
दोन वेणे घातले.
ही गुलाबो आणि सदाफुली.
गुलाब आणि साधा फुल.
तर काय करायचं आता?
आता आपण तिथे रांगोळी बिंगोळी काढायची आहे ना, ती काढायची.
फोटो काढे आधी, फोटो.
जरा जरा काढायची.
हा.
हां, काढा. जाऊ द्या. त्याचा सोलणार याची.
त्यानं वड्याच्या मी जातोय म्हणून
नाही माहिती, माका वाटलं सोडून येऊ जात.
ते पंट्यात फक्त आणाय गेलं,
हो हो.
मग ते कसे आणणार आहेत? एकटेच आणणार आहेत?
आणला नसतील ह्यांनी तर.
ना माका सांगितले हय थांब म्हणा, हय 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 हयच सोड म्हणा सांगितले.
अरे पण तू पंट्या आणल्यास ना, मग कशाला गेला होता?
ते ना सोडायला.
अरे सोडा, पण ते आणायला गेलं ते.
हे इकडे तुटतंय.
तू तुझी तू काढ, फोन कर गौरा.
तुमच्या घरी
हं?
माझ्या घरी आहेत ना.
मग असा हा येडा मामा कुठला.
काय रे, ती बघितलं भांडते बाबांशी, पण प्रेम बघितलं का? ऐकत नाही.
आता इकडचा काढ,
खायचा
हा काढ आणि हा आतला काढ. हा इकडे तुला डाग लागला. पण मी म्हणलं नाही तुझ्या बापसा दिलं
बस.
असा लाल लाल काय तो?
तो कुठेच घेत आता ना. आता हा दुसरा आणखीन एक काढायचा.
आणि काय
आता अक्काच काढ.
तर काय राहुला त्याच्यात?
कवल्या पानाची नागवेल फुले दी, कवल्या पानाची नागवेल फुले दी.
ही अशी ही नवरी आहे आणि हा नवरा आहे अशा प्रकारे. आणि त्यांना ते जी झाडूची काठी असते त्याच्यात फुलं टाकायची अशी,
हिरुक हिरुक
हिरकुंडा
हिरकुंडा, आणि त्याच्यात फुलं
हिरकुंडा हिरू.
हिर बोलता हिर.
अशी घुसवायची आणि ह्याला लावायची. आणि नंतर मग इथे कुंकू आणि हिला कुंकू आणि हळद ना ग,
हळद कुंकू डोळं पाडायचं कपालात.
डोळं पाडायचं
हा ही दावस
असं.
हो सर.
आधी मधीच नाही घुसवायचा, कडेला घुसवायचा.
इथे.
इथं घुसवायचं.
Side, side.
इथं आधी साईडला.
अच्छा.
ते बाजूला जरा. ते नको. घुसवायचं झाला. नवरी काय करायचं?
काय चाललं?
तर आता कुकू आणाय.
अहेर पाकिट देऊन जा. जेव गे आधी, जेवायचं नाही आधी. अक्षता पडल्यावर चालली जेव. हळू नवरू.
ही नवरू.
नवरू तयार. या फडक्याचं काय करायचं?
साडी नेसवते.
हो.
दे मी पकडतो.
धरा पकडाचा.
ती गाणं ना आली आगी.
This is नवरी.
No.
This is Gauri.
This is नवरा.
This is नवरा.
This is Gaura.
<laughs> This is नवरा. This is Gaura.
अशा प्रकारे आपले नवरा नवरी रेडी झालेले आहेत. काकींनी माझ्या रांगोळीला थोडीशी दिशा दिलेली आहे. नवरदेव रेडी झाले काय?
बॅटरी इकडे नाही जमणार.
नको नको, राहू दे. निनाद पवार, काय तुम्ही आला नाही? असं काय तो?
हे काय होतं?
लाजला तुला तो.
Miss you bro.
बंटीचा जोक आठवला का तुला काय?
तुचे मदकस्थळी समरमणी चिंतामणी थेर घे.
तुळशीच्या माळा मला आई घेऊन येईतो, तुळशीच्या माळा मला आई घेऊन येईतो, नगराच्या बाहेर आई काही ग वाजतो, नगराच्या बाहेर आई काही ग वाजतो.
हळू.
थांब.
ते काय ह्याला?
हा, थोडस थोडस इथे हा बाबा.
भाऊ, इकडेच या हा.
बस, स्माईल. मस्त झालं.
मग दोघांच्या ह्याच्या पहिलं टाकायला लागेल ना.